नमस्कार माझं नाव योगेश पवार कशिश प्रोडक्शन्स आणि कशिश सोशल फाउंडेशन म्हणून आम्ही कार्यरत आहोत तर भारतीय संस्कृती जपणारा एक आगळावेगळा फॅशन शो वेगळी सौंदर्य स्पर्धा आपण यावेळेस भरवतो आहे या स्पर्धेचं नाव आहे मिस्टर मिस अँड मिसेस इंडिया एलिट ह्याच्यामध्ये भाग घेणारे लहान मुलं आहेत मिस्टर मिस आणि मिसेस या तीन कॅटेगरीज याच्यामध्ये स्पेशल गोष्ट अशी आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सॅनिटरी पॅड्सचं फ्री वाटप करतो आहे त्या सॅनिटरी पॅड्सची संख्या दोन लाखाच्या वरची असणार आहे त्यासोबतच त्याचं अवेअरनेस करणार आहे मेन्स्ट्युअल हायजिनचं आणि सगळ्यात विशेष गोष्ट या कार्यक्रमाची अशी आहे की एक राऊंड हा भारतीय संस्कृतीचा वेगळा राऊंड असेल ज्यामध्ये आपल्याला आपल्या देशाचे जेवढे स्टेट्स आहेत त्या स्टेट्सचे कॉस्ट्यूम घालून प्रत्येक फायनलिस्ट रॅम्पवॉक करणार आहे तर आपली एक प्रामाणिक इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलींनी मुलांनी आणि लहान मुलामुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा धन्यवाद आपला कार्यक्रम वीस एकवीस बावीस सप्टेंबर एल्प्रो मॉलच्या सभागृहात होणार आहे तर सगळ्यांनी नक्कीच तिथे उपस्थिती दर्शवावी ही आपली प्रामाणिक इच्छा आहे धन्यवाद So, सरकारने महिलांना आरोग्य जनजागृती केलं जात आहे असंख्य महिलांच्या मार्फत सॅनिटरी पॅड वाटप करण्यात येत आहे महिलांच्या सौंदर्याबरोबरच ते आरोग्याची देखील तितकीच काळजी घेतात आणि त्या उपक्रमाचा भाग मला लावतो यात मी खूप हॅप्पी आणि खूप असं म्हणत आनंददायी आहे स्वतःची प्लॅन अँड म्हणून आणि क्राऊ विनरे ना त्या समाजाची देखील एक देणं माझं लागतं तर या उपक्रमात मी सहभागी होऊन ही जबाबदारी नक्की पार पाडे सो मच युएन अँड ऑल